नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झणझणीत मसालेदार तेल वांगं कसं बनवायचं आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य पाहूयात आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मसाला वांगं बनवण्यासाठी इथे आता चार ते पाच कवळी अशी वांगी घ्यायची. वांग्याचे देठ कापून वांग्याचे चार मधून असे भाग कट करून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये तेल घाला. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अद्रक लसूण पेस्ट. तर इथे सर्व हे मसाले ॲड केलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट, लाल मसाला, धना पावडर, हळद पावडर आणि जो माझ्याकडे आहे कोल्हापुरी मसाला तो तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वापरा. त्यानंतर याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व हा मसाला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा. म्हणजे त्याचा खूप असा वास छान येतो आपल्या तेल वांग्याला. म्हणून आधी असं हे वांगं बनवण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा. गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवा, तोपर्यंत पाणी उकळतंय. जो मसाला आपण आता फ्राय करून घेतलेला आहे तो असा सर्व वांग्यांमध्ये भरून घ्यायचा. व्यवस्थित असा वांग्यांमध्ये दाबून दाबून तो मसाला भरून घ्यायचा. असा मसाला हा भाजून घेतल्यानंतर जो कच्चापणा असतो मसाल्याचा तो राहत नाही आणि तेल वांगी आपली खूप छान होतात. तर इथे सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे आणि आपण जो आता उरलेला मसाला आहे त्याचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर इथे आता जेवढा आपण मसाल्यामध्ये वांगी भरलेली आहेत तेवढे आता वांगी आपण वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता गॅसवरती पाणी ठेवलं होतं तेही आपलं आता छान उकळलेलं आहे. एक मोदक पात्राची चाळण घ्यायची, त्यावरती ठेवा आणि अशा पद्धतीने सर्व वांगी जे आहेत ते चाळणीमध्ये ठेवून द्या. गॅसची फ्लेम बारीकच करा आणि सर्व वांगी ठेवून झाल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवा. लगेचच आपली म्हणजे दहा ते बारा मिनिटात आपली वांगी ही वाफवून तयार होतात. पाच मिनिटानंतर आपण परत बघायची.
आणि दुसऱ्या बाजूने आपली ही वांगी आपण पलटी करून घ्यायची. तर पाहूया आपण आता पाच मिनटं झालेली आहेत. तर हे पहा, एक साईड आपली वांग्याची आता तयार झालेली आहे. आपण आता अशा पद्धतीने वांगी ही पलटून घ्यायची, म्हणजे दुसरी साईड पण आपली ती शिजली जाईल. तरी ते आता अशा पद्धतीने ही ही साईड माझी आता व्यवस्थित पलटी करून झालेली आहे. परत आपण आता याच्यावरती पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. तर पहा इथे आता पाच मिनिटं झालेली आहेत आणि पहा आता आपली वांगी किती छान अशी शिजलेली आहेत वाफेवरती मस्तच. तर आपण आता सर्व वांगी चेक केलीत, वांगी खूप छान शिजलेली आहेत. आता गॅस बंद करा आणि वांगी आपण आता खाली उतरून घेऊया. तर इथे आता आता जेवढी तुम्हाला वांगी लागतात तेवढीच तुम्ही वांगी बनवण्यासाठी ठेवायची. तर मी आता दोनच वांगी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरे, त्यानंतर थोडासा चिमूटभर हिंग आणि बारीक उभा चिरलेला एक कांदा सर्व तेलावरती व्यवस्थित फ्राय करून घ्या. तांबूस कलरचा कांदा होईपर्यंत तेलावरती भाजून घ्यायचा. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि जो मसाला उरला होता तो मसाला मी या डब्यामध्ये भरून ठेवलेला, त्यातीलच मी दोन चमचे मसाला याच्यामध्ये आता वापरलेला आहे. आणि त्यानंतर जी मी वांगी बनवणार आहे ती आता ह्या मसाल्यामध्ये मी घातलेले आहेत. आणि आता छान असं वांगा आपण हे तेलावरती परतून घेऊया. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती आता थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करा. तर अगदी दोनच चमचे मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. छान असा कांदा मग तो शिजला जातो मसाल्यामध्ये म्हणून. आणि झाकण ठेवा. आता हा जो उरलेला मसाला आणि ही वांगी जी आहे ते मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेवढं मला आता हवं आहे तेवढंच मी इथं तेल वांगं तयार करून घेतलेलं आहे. तर हे मस्त तुम्ही आता फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही मी ज्या पद्धतीने आता दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही सेम फ्राय करून तेल वांगं मसाला हे बनवू शकता. तर आपण आता बघूया, एक मिनटं झालेलं आहे आपलं वांगं आता तयार झालेलं आहे. तर आता हे पहा किती मस्त आपलं वांगं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करा.
तर आता आपण मस्त डिशमध्ये सर्व करा. झणझणीत मसालेदार तेल वांग खूपच छान आणि सोबत फ्रेश असं गोडसर दही आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तुम्ही तेल वांग्यासोबत खाऊ शकता. तर कशी वाटली माझी आजची तेलवांग रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेलचं बटनही दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन, सिम्पल आणि साध्या रेसिपी जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.